नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नव्वद टक्के लोकांना माहिती नाही की आधार कार्डवरती आपल्याला दोन लाखाचे कर्ज या ठिकाणी मिळू शकते. याबद्दलच संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आधार कार्डवर कशा पद्धतीने दोन लाखाचे कर्ज मिळते, जसं की ही माहिती नव्वद टक्के लोकांना सर्रास माहीतच नाही, याबद्दलच या ठिकाणी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, नव्वद टक्के लोकांना माहिती नाही, आधार कार्डवर मिळते रक्कम दोन लाखाचे कर्ज. जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अशी अपडेट काय आहे. बघा, Personal Loan update. कधी कधी आयुष्यात अचानक पैशाची तीव्र गरज भासत असते आणि तुमच्यासमोर तेव्हा पैसे मिळवण्याचा कुठलाही मार्ग उपलब्ध नसतो आणि अशाच परिस्थितीत वैयक्तिक कर्ज, ज्याला आपण Personal Loan म्हणतो, हे देखील तुम्हाला खूप कामी येते. मेडिकल इमरजन्सी असो किंवा शिक्षणासाठी पैसा लागणार असो, बघा इतर कोणतीही जी आर्थिक अडचण असो, कुठल्याही अडचणीशिवाय वैयक्तिक कर्ज या ठिकाणी मिळू शकते. विशेष म्हणजे तुम्ही आधार कार्डद्वारे रक्कम दोन लाखापर्यंतचे वैयक्तिक कर्ज या ठिकाणी सहज मिळवू शकता. आधार कार्डवर कर्ज योजना काय आहे? भारतात आधार कार्ड हे प्रत्येकाची ओळख बनली आहे. कुठल्याही सरकारी किंवा खाजगी कामासाठी आधार कार्डचा वापर केला जातो आणि यांच्या मदतीने याच्या मदतीने तुम्ही वैयक्तिक कर्ज देखील घेऊ शकता. बघा, आधार कार्डच्या मदतीने तुम्हाला वैयक्तिक कर्ज मिळू शकते, जे तुम्ही तुमच्या काळात तात्काळ गरजा पूर्ण करण्यासाठी वापरू शकता. ज्यांना आपत्कालीन परिस्थितीत पैशाची गरज आहे त्यांच्यासाठी हे कर्ज विशेषतः फायदेशीर आहे. आधारवर कर्ज मिळणे खूप सोपे झाले आहे आणि यासाठी तुम्हाला कोणतीही दीर्घ प्रक्रिया ही करावी लागणार नाही. यासाठी तुम्हाला काही ज्या सोप्या स्टेप्स आहेत, जसं की आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत, ते तुम्हाला या ठिकाणी फॉलो कराव्या लागणार आहेत. बघा, सोप्या स्टेप्स काय आहेत. योग एक आहे योग्य प्लॅटफॉर्म निवडा. आधार कार्डवर कर्ज देणारी बँक अर्थातच N B F C, non banking वित्तीय कंपनी किंवा डिजिटल लोन ॲप डाउन निवडा. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करा. तुम्हाला संबंधित प्लॅटफॉर्मच्या वेबसाईट किंवा ॲपला भेट देऊन ऑनलाईन अर्ज तुम्हाला करावा लागेल. अर्ज करताना तुमची वैयक्तिक माहिती आणि कर्जाची रक्कम तुम्हाला भरावी लागणार आहे. त्यानंतर आधार क्रमांक द्या. अर्ज प्रक्रियेदरम्यान तुम्हाला तुमचा आधार क्रमांक प्रविष्ट करावा लागेल. याच्या मदतीने तुमची ओळख आणि पत्त्याचा पुरावा हे सहज पडताळता येईल. त्यानंतर इतर दस्तऐवज अपलोड करा.
काही वेळा बँका किंवा कर्ज पुरवठादार तुमचे उत्पन्न आणि क्रेडिट इतिहास तपासण्यासाठी पॅन कार्ड, सॅलरी स्लिप किंवा बँक स्टेटमेंट यासारखी इतर कागदपत्रे देखील मागू शकतात. त्यानंतर कर्ज मंजुरी आणि वितरण काय आहे बघा, या ठिकाणी पाहू शकता. एकदा तुमच्या कागदपत्राची पडताळणी झाली की कर्ज मंजूर केले जाईल आणि रक्कम जी आहे ती थेट तुमच्या बँक खात्यात जमा केली जाईल. बघा, कर्ज मिळवण्याच्या अटी काय आहेत ते या ठिकाणी कर्जदार जे आहेत, ज्यांना कर्ज द्यायचं आहे त्या लाभार्थ्याने भारताचे नागरिक असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय एकवीस ते साठ वर्षाच्या दरम्यान असावे, स्थिर उत्पन्नाचे साधन असावे आणि क्रेडिट स्कोअर जो आहे तो देखील चांगला असावा. बघा, आधार कार्डवरील कर्जाचे फायदे काय आहेत? जलद प्रक्रिया, कर्ज मंजुरी आणि रक्कम हस्तांतरण फार कमी वेळात होते. कागदपत्राची गरज नाही. आधार कार्ड आणि काही मूलभूत कागदपत्रांसह हे जे कर्ज आहे ते सहज या ठिकाणी उपलब्ध आहे. सोप्या पद्धतीने परतफेड, ई एम आयद्वारे कर्जाची परतफेड करण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. कमी व्याजदर, इतर पर्यायाच्या तुलनेत व्याजदर कमी असू शकतो. बघा, या गोष्टी देखील लक्षात ठेवा. कर्ज घेण्यापूर्वी त्यांच्या अटी व शर्ती हे काळजीपूर्वक तुम्हाला वाचावं लागणार आहे. फक्त विश्वसनीय बँक किंवा एन बी एफ सीकडूनच कर्ज घ्या. तुमच्या पेमेंट क्षमतेचे मूल्यांकन करा आणि तुम्ही वेळेवर ई एम आय परत करू शकता याची देखील तुम्ही खात्री करा. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी नव्वद टक्के लोकांना माहीत नाही की आपल्या आधार कार्डवरती आपल्याला दोन लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळून मिळतो, याबद्दलच संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.